नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण बोंबील मेथी लसुणी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे तापत. त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तेल. तेल एक दोन ते तीन चमचे मी घातलेलं आहे. बोंबील मी पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत एक पाच ते दहा मिनिटासाठी. आता हे काढून घेऊया. तेलामध्ये घालून थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत बोंबील आपल्याला. बोंबील चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. छान असा ब्राऊन कलर आला पाहिजे त्याचा. काढून घेऊया बोंबील. तर यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे बारीक चिरलेला. थोडं मीठ घालून घ्यायचं आहे कांद्यावर. आता भाजी घालून घेऊया. यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे मिक्सरला, तो घालून घ्यायचा आहे. भाजीबरोबर चांगल्या परतला जाईल तो. या भांड्यामध्येच आपल्याला पाणी घालून मग त्यामध्ये ओतायचं आहे. बोंबील जे आपण तळून ठेवले होते ते घालून घ्यायचे. मिक्स करून घेऊया. मीठ घालून घ्यायचं आहे. मग अशा आपण कांद्याला पण घातलेला आहे, तर थोडंच घालायचं आहे. त्यात आपण ताट घालूया थोडंसं, म्हणजे मिठाचं पाणी सुटेल. थोडंसं गरम पाणी मी घालणार आहे यामध्ये. भाजी आता आपण शिजून घेऊया. मी हिरवी मिरची घातली, तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालतं. एक दहा मिनिटांनी बघूया. भाजी आपली शिजलेली आहे, काढून घेऊया डिशमध्ये.
अशा प्रकारे आपली बोंबील Methi Lasuni recipe तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा मैत्रिणींनो, छान होते. त्याला थोडी ग्रेव्ही केली तर तीसुद्धा छान होते. भाकरी कोण म्हातारी माणसं कुचकरून खाणार असतील तर ते सुद्धा छान टेस्टी लागते. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.